नगर परिषदंचायती आता नगर परिषद नगरपंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आणि संबंधित नगर परिषद किंवा नगरपंचायतीचा सध्या असलेली परिस्थिती आणि त्याच्यावरती कशा पद्धतीने आपण वाढवाईच काम करू शकतो किंवा आपले जे काही इच्छुक उमेदवार आहेत तर संबंधित त्याच्यामध्ये चाचपणी करून आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी सत्ता येईल याच्यासाठी त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे आतमध्ये आणि इच्छुक उमेदवार जे आहेत संबंधित त्यांच्याही मुलाखती त्या ठिकाणी काही पार पडले नाही शिवसेनेचे नेते शिंदेच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धनगेकर त्यांनी असं म्हटलंय की पार अजित पवार यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा पद्धतीची मागणी संबंधित आता त्याच्यावरती पक्षाचे प्रवक्ते जे असतील ज्येष्ठ मंडळीच उत्तर दिले त्याच्यावरती तयारी आम्ही नगर पंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या पूर्णपणे आम्ही ताकदीनिशी आणि तयारीनिशी लढणार आहोत आणि निश्चितपणे हा पुणे जिल्ह्यामध्ये अजितदादांचं प्राबल्य असल्यामुळं आणि हे होम ग्राउंड असल्यामुळं निश्चितपणे दादांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या सर्व नगर परिषद पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषद मध्ये निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या पद्धतीचं यश करत तुमच्या पक्षाच्या रुपाली पाटील कोंबर आहेत महिला आयोगाचा अध्यक्ष आहे पाटाली चाकूरकर यांच्याबद्दल शिस्तभंगाचं वक्तव्य केल्याबद्दल शिस्तभंगाची कारवाई का करू नये सात दिवसात उत्तर द्या असं सांगितलं त्या संदर्भात आमचे पक्षाचे पक्षप्रमुख मुख्य ठिकाणी अजितदादा असतील आणि तटकरे साहेब असतील त्या ठिकाणी आपली भूमिका मांडते तुमच्या राष्ट्रवादीचे नेते कोण घोटाळा झालायचा नावचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला तर तुमची मागणी काय नाही गुन्हा दाखल न करण्यात कारण की त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं सगळं डॉक्युमेंट तर त्याच्यामध्ये कुठेही त्यांचा समावेश असलेला त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही डॉक्युमेंट नाहीये कुठेही पाहायला मिळत नाहीये परंतु त्या संदर्भामध्ये ज्येष्ठ मंडळी का मानतील आयोगाचा त्या पद्धतीने आपण पहिल्यापासून मी ग्रामपंचायत इलेक्शन लढलो जिल्हा परिषदही आता आमदारकीच्या माध्यमातून सामोरं गेलोय त्याच्यामुळे त्याच्यावरती काम करत असताना दुबार नावं असतील किंवा काय वाघोली आणि हा परिसर अर्बन एरिया आहे ज्याच्यातून महाराष्ट्रातून अनेक त्या ठिकाणी वर्ग काम कामासाठी किंवा इतर व्यवसायासाठी येत असतात आणि ऑनलाईन त्या ठिकाणी नाव लावतात तर त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्या निवडणूक आयोगाने काही मृत नाव असतील किंवा काही दुबार नावं असतील किंवा ज्या काही अड्या असतील पुरुषाच्या महिलांचे फोटो असतील किंवा नावामध्ये त्या ठिकाणी बऱ्याचशा चुका झालेल्या निवडणूक आयोग त्याच्यामध्ये समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा